नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, काय फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून निघू शकतात गावरान कोंबड्यांची पिल्ल? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. काय फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून निघू शकतात गावरान कोंबड्यांची पिल्ल? हा तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून निघू शकतात या ठिकाणी गावरान कोंबड्यांची पिल्ल? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय फ्रीज मध्ये ठेवलेल्या अंड्यातून निघू शकतात गावरान कोंबड्यांची पिल्ल? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय फ्रीज मध्ये ठेवलेल्या अंड्यातून निघू शकतात गावरान कोंबड्यांची पिल्ल? हा प्रश्न का उद्भवलाय तर लक्षात घ्या मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामुळे आपली अंडी खराब होत आहेत. म्हणून आपण काय केलंय, या अंड्यांना फ्रीज मध्ये ठेवलंय. पण काही जण आपल्याला भीती घालत आहेत की अंड्यांना जर आपण फ्रीज मध्ये ठेवलं तर फ्रीज मध्ये ठेवलेल्या अंड्यातून पिल्ल निघू शकत नाहीत. मग काय आहे खरं, काय आहे खोटं? फ्रीज मध्ये ठेवलेल्या अंड्यातून पिल्ले निघतात का नाही, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर 100% मित्रांनो तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. मी या प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात करण्या अगोदर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे एक आनंदाची वार्ता. ही आनंदाची वार्ता कशी आहे लक्षात घ्या की माझ्या चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांसाठी आनंदाची वार्ता आहे की तुमच्याकडे अनुभव कमी आहे, तुमच्याकडे भांडवल कमी आहे, तुमच्याकडे या ठिकाणी असणारी जागा पण कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये कमी जागेत, कमी भांडवलात, कमी अनुभवात जर गावरान कुकुटपालन करून मिळवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच्या आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सोबत मित्रांनो जोडले जा. ज्या ट्रेनिंगमध्ये मित्रांनो, ज्या मार्गदर्शनामध्ये मित्रांनो आपल्याला खाद्य खर्च कमी करण्यासाठी पुरेपूर माहिती दिली जाणार आहे, ज्याच्यामध्ये कोंबडीवर आजार येऊच नये म्हणून वेळोवेळी कोंबडीचं लसीकरण, वेळोवेळी पिल्लांचं लसीकरण आणि त्याचबरोबर चुकून मुकून कोंबडीवर पिल्लांवर आजार आला तर तात्काळ त्याला कोणता उपाय, कोणता औषधोपचार करायचा याबद्दल माहिती दिली जाणार. सोबतच मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ल उत्पादन तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठी ही मोलाचं सहकार्य आपल्याला या ठिकाणी केलं जाणार आहे.
जर आपल्याला ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळवायचं असेल सगळं नॉलेज आणि मार्गदर्शन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच्या आज रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये प्रवेश घ्या. रजिस्ट्रेशन करणं फार सोपं आहे, ज्याच्यामध्ये केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला हे मार्गदर्शन मिळणार आहे. या मार्गदर्शनासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे 8421826262 वर. तुम्ही 8421826262 वर फोन केला, लखन सर फोन उचलतील. लखन सरांना सांगा आम्हाला सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. बाबांनो, एवढं काम केलं की त्यानंतर तुम्हाला लखन सर तात्काळ माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला मित्रांनो की जगातील कोणती शक्ती आमच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही आहे रजिस्ट्रेशनची प्रोसेस. इच्छा असेल की या व्यवसायात यायचे, इच्छा असेल की गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, तर योग्य मार्गदर्शन घ्या आणि या व्यवसायात पुढे जा. कारण मित्रांनो, मार्गदर्शनाशिवाय या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करणं अत्यंत कठीण आहे. उचित मार्गदर्शनासाठी संपर्क साधा 8421826262. आता काही जणांचं म्हणणं आहे सर आम्हाला गावरान कोंबडी पाहिजे, काही जण म्हणतात आम्हाला गावरान कोंबडा पाहिजे, काही जण म्हणतात आम्हाला मशीन पाहिजे हो सर पिल्ले काढणारी, काही जण म्हणतात आम्हाला गावरान पिल्ल पाहिजेत. मग तुम्हाला गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ल आणि मशीन पाहिजे असेल तर संपर्क साधा 8421826262 वर. तुम्हाला सगळं सहकार्य केलं जाईल, सगळ्या वस्तू खरेदी पण करून दिल्या जातील आणि विक्री पण करून दिल्या जातील. आता बघा मित्रांनो, आपला मूळ प्रश्न आहे. आता बरेच जण ह्या टेन्शनमध्ये की उन्हाळ्यामध्ये अंडे खराब व्हायला काय करावं सर, उन्हाळ्यामध्ये अंडे खराब होतात म्हणून आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं आणि या फ्रीजमधील अंड्यांची विक्री होत नाही म्हणून ह्या अंड्यांना घेऊन मशीनमध्ये टाकावं म्हणलं किंवा कोंबडी खाली ठेवावं म्हणलं. तेवढ्यात आमच्या मित्रानं आम्हाला सांगितलं की अंडे फ्रीजमध्ये असतील तर पिल्लं निघत नाहीत. काय खरं काय खोटं याचं घेऊयात उत्तर. तर पहिल्या ओळीत सांगतो, फ्रीजमधील अंड्यातून पिल्लं निघतात का नाही. जर तुम्ही व्यवस्थित अंडी फ्रीजमध्ये ठेवली तर फ्रीजमधील अंड्यातून 100% पिल्लं निघतात. कशी ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, फ्रीजची रचना आहे. फ्रीजमध्ये वरचा भाग फ्रीजरचा असतो, जिथं बर्फ बनतो तिथं अंडी अजिबात ठेवायची नाही.
मग बाकी इतर ठिकाणी तुम्ही जर अंडी ठेवली तर तापमान फार कमी असते, जवळपास आपण म्हणू की 5 ते 15-20 डिग्री सेल्सिअस दरम्यान. मग इथं जर आपण अंडी ठेवली तर त्यांना आवश्यक असणारा बलक सुरक्षित ठेवण्यासाठीचा उपयुक्त तापमानाचा अंश तिथं मिळतो आणि म्हणून फ्रीजमधील अंडी खराब होत नाहीत आणि फ्रीजमधील अंड्यातून पिल्लं 100% निघतात. परंतु जर तुम्ही फ्रीजमध्ये अंडे ठेवताना फ्रीजरमध्ये ठेवले, जिथं बर्फ बनतो तिथं अंडे ठेवल्यावर पिल्लं निघणार नाहीत. जर तुम्ही एकावर एक खूप जास्त अंडी ठेवली तर ऑक्सिजन सप्लाय कमी होऊन त्यातून पिल्लं निघणार नाहीत. जर तुम्ही एखादा डब्बा घेतला, स्टीलचा म्हणा किंवा दुसरा प्लॅस्टिकचाही घ्या, त्या डब्यामध्ये अंडे ठेवले आणि वरून पॅक त्या डब्याला केलं तर वरून ऑक्सिजन जाणार आहे, तर अंड्यांना मिळणार नाहीत, त्या परिस्थितीत पिल्लं निघत नाहीत. पण तुम्ही एखादा आपल्या कुकरचा डब्बा घेतला ज्याची उंची 3-4 इंच आहे, किंवा एखादा पसरट डब्बा घेतला, भांडं घेतलं असं, किंवा पसरट परात गिरात घेतली, त्यात जर अंडी ठेवली तर 101% सांगतो या अंड्यातून 100% पिल्ले निघाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून सांगतो, जर फ्रीजमध्ये योग्य पद्धतीनं सुरक्षित वेनं जर आपण अंडी ठेवली तर 100% या अंड्यातून या ठिकाणी निघणार गावरान कोंबड्यांची पिल्लं. गावरान कोंबड्यांबाबतीत नाही बरं काय, गावरान कोंबड्यांसोबत तुम्ही कावेरी, गिरीराज, वनराज, ग्रामप्रिया, पाथर्डी, सह्याद्री, Kadaknath या सर्व प्रकारच्या कोंबड्यांच्या अंड्यातून पिल्लं काढू शकतात. बॉयलर सोडून काही प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो, मला वाटते आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं की बाबा गावरान कोंबड्याची अंड किंवा इतर कोंबड्यांची अंड आपण फ्रीजमध्ये ठेवलीत पिल्लं निघतात का बाबांनो? मी सांगितलं त्या पद्धतीने ठेवली तर 100% निघतात. आणि हीच मित्रांनो छोटी मोठी माहिती असते की जी माहिती घेऊन आज माझ्यासोबत कित्येक कुक्कुटपालक बांधव लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. तुम्हाला वाटत नाही का हो आपणही गावरान कुक्कुटपालन करावं? तुम्हाला वाटत नाही का आपणही लाखोंचा निव्वळ नफा कमावं? वाटते हो, पण योग्य मार्गदर्शन करणारं कोण नाही. आज तुम्ही मिळालाच सर, मग मिळाल मग तिथंच थांबायचं का? अहो आत्ताच्या आता घ्या ना मग रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये. अहो या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुमचं नशीब पलटणार आहे. आणि नशीब पालटून जर लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल आणि आपली बेरोजगारी आणि गरिबी दूर करायची असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सरांचा फोन लागला की त्यांना सांगा आम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचंय. लखन सर म्हणतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्ही एवढं केलं की तुम्हाला या व्हॉट्सअप क्रमांकावरती माझा PhonePe, Google Pay number WhatsApp केला जाईल. तो असेल 8265088460. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवला की तुम्हाला सांगतो मित्रांनो, तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आणि या मार्गदर्शनातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कोणीही वंचित करू शकणार नाही.
त्याचबरोबर मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांचं म्हणणं आहे सर आम्हाला मार्केटिंग जमत नाही. तुमची मार्केटिंगची ही चिंता दूर करण्यासाठी मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला जिल्हा आपली मार्केट अंतर्गत सामील व्हायचा असेल तर व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे तुम्हाला आपापसात चर्चा करायला व मार्केटिंग करायला वाव मिळेल, मदत होईल. बस एवढीच या ठिकाणी छोटीशी गोष्ट. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला की फ्रीजमधील अंड्यातून गावरान कोंबड्याची पिल्लं निघतात अथवा नाही, तुमच्या मनातील समस्या दूर झाली ना? आता कळालं ना फ्रीजमध्ये ठेवलेल्या अंड्यातून गावरान कोंबड्याची पिल्लं निघतात. काही टेन्शन नाही, फ्रीजमध्ये अंडे ठेवा, पिल्लं काढा. काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला, कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत झालं कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आले नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.